शेतकऱ्यांनी सरकारच्या जलसिंचन तथा विविध प्रकल्पांसाठी आपले उदरनिर्वाहाचे एकमेव साधन असलेल्या शेतजमिनी, घरे, दारे अत्यंत कवडीमोल दरात देऊन सरकारला मदत केली. अशा विदर्भातील 65,000 कुटुंबातील 3,50,000 प्रकल्पग्रस्तांवर सरकारने फार मोठा अन्याय केला असून शेतकऱ्यांना भूमिहीन करून बेघर सुद्धा केले आहे. 1994चा भूसंपादन कायदा अस्तित्वात असताना एक 4 ओळींचा काळा GR काढून विदर्भातील 65,000 शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन अत्यंत कवडीमोल दराने गिळंकृत केल्या आहेत. एवढेच नाही तर हजारो कुटुंबांना बेघर करून त्यांना त्यांच्या मूलभूत सुविधा आणि अधिकारांपासून वंचित ठेवण्याचे कटकारस्थान शासन प्रशासन स्तरावरून केल्या जात असल्याचे मत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोज चव्हाण यांनी व्यक्त केले.
जो शेतकरी नुसतं भारताचा नाही विश्वाचा पोशिंदा आहे, एका दाण्याचे हजार दाणे करणारा आहे, याच्या जवळची पिढोनपिढी त्याच्यावर जगला, पिढोनपिढी त्याच्यावर जगणार होते, ती जमीन आपण याची हिसकावली. त्या जमिनीचा मोबदला या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मिळाला, हे लोक कसे देशोधडीला लागले, हे खऱ्या अर्थाने उजेडात आणण्याचं काम संघटनेनं केलं आहे, हे तेवढंच खरं आहे.
नुकतेच warud तालुक्यातील भेमंडी, खडगा, चांदस, वाठोडा या प्रकल्पग्रस्त गावांमध्ये विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या नामफलकाचे अनावरण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी दावी प्रकल्पाअंतर्गत येत असलेल्या चांदस येथील महादेव मंदिराच्या प्रांगणात सभेचे आयोजन केले होते. महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले असून विदर्भातील 3.5 ते 4 लाख प्रकल्पग्रस्तांना संघटित करण्याचा संकल्प संघटनेचा असल्याचेही मनोज चव्हाण यांनी सांगितले. या कार्यक्रमात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची नावे घेऊन त्यांना जबाबदारी सोपवीत त्यांचा सत्कार करण्यात आला. तर लवकरच तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात येणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्यवाह म्हणून शुभम दवंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आपली भूमिका पार पाडली. Bureau report, Vidarbha news, Warud.